श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत तारक मंत्र या मंत्राचे महत्त्व आणि त्याचा अर्थ. तर तारक मंत्र या नावातच या मंत्राचे महत्त्व आणि अर्थ स्पष्ट होतात. संकट कोणतेही असो, समस्या, आपले प्रॉब्लेम्स कितीही मोठे असो, त्यातून आपल्याला तारणार हे तो हा तारक मंत्र. हा स्वामींचा मंत्र आहे. या मंत्राच्या पहिल्या ओवीतच स्वामींनी आपल्या मनातील शंकेला किती मोठी चपराक दिली आहे ते आपण पाहूयात. चला तर मग पहिली ओवी पाहूयात. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. हे ब्रह्मांड नायकच तुमच्या पाठीशी आहेत आणि तुम्ही कशाला मनात शंका आणि भीती भरून ठेवताय? फक्त तारक मंत्र तुमच्यासाठी काम करेल की नाही हे फक्त तुमच्या एका गोष्टीवरती अवलंबून आहे. ती गोष्ट म्हणजे विश्वास. विश्वास हा तसा बघायला गेलं तर फार सखोल शब्द आहे. विश्वास म्हणजेच विश्वाची आस असणारा. आता आपण दुसरी ओवी पाहूयात. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी हिमाय, आज्ञेविना काळना नेई त्याला, परलोकी हिना भीती तयाला. या दुसऱ्या ओवीचा अर्थ असा होतो की जिथे स्वामी आहेत तिथे तुम्हाला काही त्रास होणार नाही. जे प्रारब्ध घडविणारे हे स्वामीच आहेत. त्यांच्या आज्ञेशिवाय काळही त्यांच्या भक्तांना काहीच करू शकत नाही. आता आपण पाहूयात तिसरी ओवी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. या तिसऱ्या ओवीचा अर्थ असा होतो की जिथे स्वामींनी आपल्याला पुन्हा पुन्हा सांगितले आहे की आपण उगाच घाबरत आहोत, आपल्यासोबत आपल्या पाठीशी जी स्वामी शक्ती आहे त्यांना आपण विसरून जातो. हे आपण लक्षात घेत नाही की ही जन्म आणि मृत्यू ज्यांच्यासाठी खेळ आहे, आपल्या ब्रह्मांडनायक स्वामींचे आपण बाळ आहोत. आता आपण पाहूयात चौथी ओवी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त, कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. या चौथ्या ओवीचा अर्थ असा होतो, आपला भूतकाळ जर आपण आठवला तर आपल्याला जाणीव असेल तर आपल्या लक्षात येईल आपण आजपर्यंत जे जे प्राप्त केले आहे ते देखील स्वामी कृपेनेच भेटले आहे. त्यांनी हात दिला म्हणून आपण हव्या त्या गोष्टी प्राप्त करू शकलो. पण आपण संकटात अडकलो की सगळं काही विसरून जातो आणि आपलं मन डगमगायला लागतं. इथं प्रश्न असतो तो फक्त मनातील श्रद्धा हा जागृत करण्याचा. पुढील ओवी अशी आहे. विभूती नमन नाम ध्यानार्दी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात, हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जया घेई हाती.
शेवटच्या ओवीमध्ये सांगितले आहे की तारक मंत्र कसा वाचावा. एक उदबत्ती लावून पाण्याने भरलेला ग्लास असा ठेवा जेणेकरून त्या उदबत्तीची उदी त्यात पडली पाहिजे. तारक मंत्राचे पठण झाल्यानंतर हे पाणी खरे तर स्वामी कृपेचे पंचामृत असणार आहे. त्या तीर्थाचे प्राशन करताना, घरात हे तीर्थ शिंपडताना आपल्याला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे की भले आपल्याला स्वामींच्या प्रचितीची एखाद्या वेळेस विसर पडला असेल, पण एकदा का स्वामींनी आपला हात धरला तर स्वामी आपला हात कधीच सोडत नाहीत. ही तर झाली तारक मंत्राची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.